Kavita Patil रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आत्तापर्यंत तुम्ही मिरचीचं लोणचं, मिरचीची भजी, मिरचीचा ठेचा खाल्ला असेल. काही लोकांना एक वेळ भाजी दिली नाही तरी चालेल, पण ताटामध्ये लोणचं किंवा चटणी पाहिजे म्हणजे पाहिजे. तुम्हालाही अशा वेगवेगळ्या प्रकारच्या चटणीची चव चाखायला आवडते ना? आज आपण मसाला मिरची कशी बनवायची आहे हे पाहणार आहोत. अशी चटपटीत मिरची ताटात असल्यावर जेवणाची लज्जत नक्कीच वाढणार. चला तर पाहूया याची रेसिपी. अतिशय सोपी, अगदी 2 मिनिटात तयार होणारी ही रेसिपी आहे. फक्त यामध्ये एक सीक्रेट घटक आपण ॲड केलेला आहे. शक्यतो कमी तिखट असलेल्या मिरच्या यासाठी वापरायच्या आहेत. जर तुम्हाला झणझणीत मिरची हवी असेल तर तुम्ही तिखट वापरली तरीसुद्धा चालू शकतं. या मिरच्या स्वच्छ धुवून अशा पुसून घ्यायच्या आहेत आणि पुसल्यानंतर या मिरच्या अशा बरोबर मधोमध अशा कट करायच्या आहेत. तुम्हाला जर एवढ्या लांब मिरच्या नको असतील तर याचे पुन्हा 2 भाग केले तरी चालतील. अशा प्रकारे या सर्व मिरच्या आपण आता कट करून घेतलेल्या आहेत. तुम्हाला तिखट नको असेल तर आतील बिया पण काढून टाकल्या तरी चालेल. आता एक पॅन घ्यायचा आहे. यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा कलोंजी, अर्धा चमचा ओवा, अर्धा चमचा बडीशेप, 2 चमचे धने, अर्धा चमचा किंवा त्यापेक्षा थोडी कमी मेथीचे दाणे घ्यायचे आहेत. हे सर्व मसाले एकदम मंद आचेवरती 1-2 मिनिटं परतून घ्यायचे आहेत. खाली करपले जाणार नाही, ढसले जाणार नाही याची काळजी घ्यायची आहे. फक्त हाताला गरम लागले की गॅस बंद करायचा आहे. हा पंच मसाला म्हणून सुद्धा विकत मिळतो, तो आणला तरी चालेल किंवा हा असा घरी बनवला तर अजूनच खूप अशी टेस्टी येते आणि अतिशय साधे सोपे आपल्या घरी अवेलेबल असतात हे सर्व घटक. यामुळं घरी मसाला बनवलेलाच अतिशय उत्तम असतो. आता थंड झाल्यानंतर मिक्सरमधून याची अशी पूड करून घ्यायची आहे. आता पुन्हा गॅसवरती पॅन ठेवायचा आहे. यामध्ये 3 ते 4 चमचे तेल टाकायचं आहे. तेल गरम झालं की यामध्ये पाव चमचा हिंग टाकायचा आहे आणि यामध्ये आता आपण जो मिक्सरला बारीक केलेला आहे मसाला तो पण टाकायचा आहे. एकदम मंद आचेवर हा मसाला थोडा वेळ परतून घ्यायचा आहे. व्हिडिओ थोडा जरी आवडला तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ऑलरेडी सबस्क्राईब केला असेल तर मनापासून धन्यवाद. एकदम मंद आचेवरच हा मसाला थोडा वेळ परतून घ्यायचा आहे.
तर यामध्ये अर्धा चमचा हळद पावडर, अर्धा चमचा मीठ टाकायचं आहे. मीठ टेस्टनुसार टाकायचं आहे. आता हे मिश्रण छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. अजून आपण यामध्ये एक सीक्रेट घटक वापरणार आहोत, जेणेकरून या मिरचीची टेस्ट जी आहे ती चटपटीत अशी येणार आहे. आता या मिरच्या आपण ज्या कट केलेल्या आहेत या मिक्स करून पुन्हा थोडा वेळ हे परतून घ्यायचं आहे. या सर्व मिरच्यांना हा मसाला लागायला हवा. आता आपण या मिरचीची जी टेस्ट आहे ही वाढण्यासाठी या ठिकाणी आपल्या घरी कोणत्याही प्रकारचे लोणचे असेल, लिंबूचे असो किंवा आंब्याचे असो, कोणत्याही प्रकारचे लोणचे, 1 चमचा लोणचे यामध्ये आता मिक्स करायचं आहे. यामुळं या जे मिरचीची टेस्ट आहे ती खूप छान येते आणि अगदी लगेच आपण हे खाण्यासाठी मिरची वापरू शकतो. आंब्याचं लोणचंसुद्धा कसं बनवायचं आहे, अगदी 1 ते 2 वर्ष चांगलं टिकून राहतं, हे मी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेलं आहे. याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, पाहू शकता. आता थोडा वेळ परतून घेतल्यानंतर याला झाकण लावून 4 मिनटं तसंच या शिजू द्यायचं आहे. यामध्ये पाणी वगैरे काही घालायचं नाही. 3 मिनिटानंतर थोडंसं आपण हे झाकण काढून पुन्हा थोडं हलवायचं आहे, कारण खाली ढसलं जाणार नाही याची काळजी घ्यायची आहे. आणि पुन्हा एक 4 मिनटं चांगलं परतून वडापाव, समोसे किंवा भेळीबरोबर ही आपण मिरची खाऊ शकतो. तर नक्की अशा प्रकारे एकदा ट्राय करून पहा आणि कमेंट करून कळवा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ शेवटपर्यंत वॉच केल्याबद्दल मनापासून धन्यवाद. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.